जय छत्रपती शिवराय. तर मंडळी, आज आपण आलो आहोत कोल्हापूरमध्ये कुंभार गल्ली येथे.
प्लास्टिकमध्ये.
प्लास्टरमध्ये. आता याचे जे रेट आहेत ते तुम्ही थोडंसं मला सांगा रेटबद्दल.
यामध्ये इथे साडेसात हजार रुपये जोड आहे. त्यात शंकर साडेतीन फूट येते, गवर एक दीड इंच कमी येते.
हां. हां. ओके. बरं, आता मला याच्यात काय तुम्हाला विचारायचं आहे, आम्हाला जर महादेवांची मूर्ती नको असेल, आम्हाला फक्त अ, गौराईच दोन हव्या असतील यातल्या, तर ह्याचं रेट मग काय लागणार?
सेमच रेट पडतो.
सेम रेट लागणार आहे. ओके. हे
ती पा ती मोठी साईज आहे, पावणे चार फूट येते.
हं.
ती बारा हजार रुपये जोड आहे.
ही का बारा हजार जोडी.
तो शंकर चार पावणे चार फूट येतो.
आणि हे मुखवटे सहित ना?
होय, मुकुट सहित.
मुखवटे सहित. बरं. आणि हे काय म्हणाला तुम्ही?
पावणे शंकर पावणे चार फूट आहे.
पावणे चार फूट आहेत. ही जोडी कशी म्हणाल?
बारा हजार रुपये जोडी आहे.
बारा हजार. आता हा चेहरा आणि हा चेहरा फक्त फरक आहे, है ना?
फरक आहे, त्याची पोझिशन पण वेगळी आहे.
आणि हाईटनुसार पण काहीतरी चेंजेस आहेत का रेटमध्ये?
हां, थोडेफार पाचशे रुपये डिफरन्स पडतो.
ओके. बरं, आता दुसरं मला विचारायचं आहे की बार्गेनिंग वगैरे करू शकतात का लोकं?
करतात काही थोडेफार होतं. कसं होलसेल आहे आमचं, त्यामुळे जास्त काय बार्गेनिंग होत नाही.
हां. हां. आणि आता हे हा ही मूर्ती?
ती सात हजार रुपये जोड आहे.
बरं, आता हे ऑनलाईन पण तुम्ही सर्व्हिस देता?
देतो.
तर आता ते शिपिंग चार्जेस वगैरे लागतात का याच यासाठी?
होय, दे लागतात. काय असेल ते कुरिअर चार्जेस तुम्हाला ते पिनकोडनुसार लागतात, त्यानुसार रेट बदलतो.
ओके, त्यानुसार लागतील. आता हे थोडंसं मला वेगळं काहीतरी दिसलं बरं का.
ती रिद्धी सिद्धी आहे.
रिद्धी सिद्धी, हां.
ते ड्रेपरी सकट येतात त्या.
विथ ड्रेपरी बघा, हे बघा दोन आहेत, हे मस्तच आहे.
विथ ड्रेपरी येतात.
ह्याचं काय आहे रेट?
ती सहा हजार रुपये जोडी जाते. विथ ड्रेपरी येते, ते चौरी वगैरे दागिने सगळं.
सहा हजार जोड. विथ ज्वेलरी, विथ दागिनासहित.
हो हो हो, दागिने सगळे.
अरे वा, मस्तच. पण आता त्याच्यामध्ये पण काही हाईट वगैरे काय आहे का?
त्यात हाईट नाही, तीच हाईट सेमच आहे आपल्याकडे.
हाईट सेम येणार, ही हीच येणार.
सतरा इंच येते, दीड फूट येते.
काय रेट म्हणाला त्याचे?
सहा हजार रुपये जोडी आहे.
ओके, आपण घेऊ नंतर. मला खूप आवडलं ते. आता हे सेम आहेत का?
हे वरचंच की नाही, फक्त कसं की नाही हे आहे ते आहे.
हा, कसं दिसतंय ते. हां, ओके. बरं, आणि मुखवटे?
हां, अरे
आपल्याकडं शंकर फायबरचं आहे. हां, प्रीतीबाई या.
ते फायबर आहे. शंकर गौरी फायबर कोणतं?
हं? काय?
तीन लाख.
त्याचे कसे आहेत रेट? हे हाफ आहे ते?
ते हजार रुपयाला एक बसतो.
हजार रुपयाला एक.
दोन हजार रुपये जोडी बसते.
Half body. आणि हे जे आहेत?
आता ग्लॉसचे चेहरे आठशे रुपये, चारशे रुपये. आता खाली मॅटचं बघायला ते आठशे रुपये वाले. ते ग्लॉसचे आहेत ते वरचे चारशे रुपये वाले.
आठशेवाले ते. हे
वरती अजून ते ग्लॉसचे ते चारशे.
हे का? हे ग्लॉसचे चारशे. आणि हे?
ते हजार हे ते आठशे रुपये.
आठशे. ओके. ओके.
शंकर फायबरचं आहे पण.
मुखवट्यामध्ये स्टार्टिंग काय आहे?
चारशे रुपये
चारशे रुपये. आता साडेतीन फूट.
तुमच्या इथं पुण्यात कुठे मिळत नाही.
ओके. तर ह्याचं तुम्ही रेट जे मगाशी सांगितले तेच की ह्याचं?
नाही, ह्याचा सतरा हजार रुपयाला पीस बसतो.
सतरा हजार.
घेत घेत.
साईज नाही.